Babu हा मराठी चित्रपट जो आहे खूपच कमी कमाई करत आहे मी असं म्हणेल. त्यासोबत lifeline हाही चित्रपट तेवढ्या काही लेवलवरती कमाई करताना दिसत नाही. Babu या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर 5 दिवसामध्ये या मूवीने total world wide gross collection किंवा इंडिया ग्रॉस कलेक्शन तुम्ही म्हणू शकता 29 लाख रुपयांचे जे आहे ते केलेले आहे. त्यासोबतच lifeline या चित्रपटाची कमाई तर त्याच्यात जवळपास अर्ध्याच टक्के झालेली आहे असं म्हणेल मी. 5 दिवसांमध्ये lifeline या चित्रपटाने फक्त 12 लाख रुपयांचा गल्ला जे आहे ते जमवलेला आहे. हे जे आकडे मी तुम्हाला सांगत आहे हे आकडे सनस्नील या वेबसाईटनुसार जे आहे ते सांगत आहे. त्यानंतर आता एक चांगला कमाई करणारा चित्रपट जो की सध्याही चांगली कमाई करत आहे तो म्हणजे की घरत गणपती. 12व्या दिवशी या चित्रपटाने जवळपास दुप्पट कमाई केलेली आहे आपल्या 11व्या दिवसापेक्षा मी असं म्हणेल. एकीकडे 11व्या दिवशी जेव्हा मूवीने 4 लाखाची कमाई केली होती तीच कमाई 12व्या दिवशी 8 लाखांच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. त्यामुळे टोटल या मूवीची इंडिया नेट कमाई 2 कोटी 69 लाख रुपये जे आहे ते गेलेले आहे. आणि ऑफिशियल सनस्नील या वेबसाईटनुसार आता या मूवीने total world wide gross collection जे आहे 12 दिवसांमध्ये 3 कोटींच्या पुढे केलेले आहे. 3 कोटी 1 लाख रुपये या मूवीने 12 दिवसांमध्ये कमवलेले आहेत. चांगली कमाई हा चित्रपट सध्याही करत आहे. तर तुम्ही या मूवीसाठी किती म्हणजे तुम्ही हा मूवी बघितला आहे का नाही नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जे ते सांगू शकता. Thank you.